नमस्कार.
नमस्कार.
अं, हे सगळं म्हणजे कुठून सुरुवात झाली? लग्न मुलाचं करायचंय, त्यानंतर सुरुवात कुठून झाली, स्थळ कुणी दाखवलं आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण पुढे गेलं?
हं. प- प- सर्वप्रथम पहिले आमचे मा जे माझे मामा राजेंद्र दत्त गीते, राहणार कोतुळ, आणि माझी आई त्यांच्या गावची.
हं. बरं. हं. हं.
म्हणजे माझ्या मामा म- मामांनी ह्या ही गोष्ट त्यांचा मित्र गंभीरे, डॉक्टर गंभीरे, हे जनावरांचे डॉक्टर आहेत, त्यांचं ते एक हॉटेल आहे.
हं. हं. कुठले आहेत हे डॉक्टर गंभीरे?
कोतुळला.
कोतुळला.
हां.
बरं.
तर ते हे मामांनी आमच्या गोष्ट गंभीरेंना सांगितली का असं असं.
म्हणजे तुमच्या मा सख्खे मामा आहेत?
सख्खे मामा.
तुमच्या मामांनी बाबा भाच्याचं लग्न जमवायचं म्हणून ती गोष्ट त्या डॉक्टरांच्या कानावर घातली.
हो हो बरोबर.
हं. बरं, पुढं?
तर मग ते म- माम- तिथेच हे लोक यायचे त्यांच्या हॉटेलमध्ये. तिथे हॉटेल आहे गंभीरांचं, त्या हॉटेलमध्ये ते लोक तिथे नाश्ता बिष्टा करायला यायचे.
कोणाचं, त्या डॉक्टरांचंच हॉटेल आहे का?
हां, तिथं हॉटेल आहे गंभीरवाडी वाडीमध्ये.
बरं, म्हणजे कोतुळच्या तिथेच?
हो, कोतुळच्या तिथेच.
हं.
तर अ, ते ते त्यांनी अ, ही गोष्ट गंभीरांना सांगितली.
हं.
गंभीरांनी त्यांच्या त्यांची हे लोकांची चर्चा व्हायची हॉटेलमध्ये येऊन की असंच
अच्छा, म्हणजे ते जे मंडळी त्या हॉटेलमध्ये यायची नाश्ता वगैरे करायला, तर त्यांची चर्चा आहे.
यायची, हां, त्यांची चर्चा व्हायची त्यांची.
हं. हं.
मग ते घेऊन आले त्यांना.
हं.
मग ते गंभीर गंभीरेला मामाने सांगितलं असं मामांना आमच्या की असे असे लोक येतात, हे असे असे मुलगी आहे, काय करायचं?
हं.
तर मामा म्हटले ठीक आहे, आमच्या घरी घेऊन ये त्यांना, आपण सविस्तर विचारू त्यांना कसे काय कसं कुठे लोक आहेत काय, तुम्ही माहिती घेऊ त्यांची. मग ते मामाच्या घरी आले त्या दिवशी, ज्या दिवशी लग्न करायचं त्या दिवशी. मग आम्हाला अं, स- स- आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही मुलगीला फोटोवर पाठवा, त्यांची चौकशी करा पहिली ना, आणि मग आमच्या इकडे घेऊन या.
हं. हं.
तर ते मग सा- बारा एक वाजता इकडं कोतुळ मग कोतुळवरून मावशी घरी, पांगरे मातो आमची मावशी राहते तिथं ती घेऊन आली त्यांना.
बरं. हं.
त्याच्यानंतर मग स आमचं बघायचा कार्यक्रम झाला वगैरे सगळं झालं. ती मुलीची मावशी, मग तिची आई, तिचे दोन मामा मा मामा तिचा कोण मानलेले मामा होते, ते सगळे घेऊन तिथे आले होते. त्यांचे बी दोन हा मुली त्यांच्यासमोर होती.
मुलगी पण होती तिथं? हं.
ते झाल्यानंतर मग आम्ही अ, त्यांना सांगितलं की ठीक आहे, मुलगी आम्ही पसंत केली बुवा, असं पुढचं काय आता बोलणी करायची पुढं. तर मामा म्हटले असं असं की त्यांना त्यांनी असं असं अट घातली की दोन लाख रुपये आम्हाला रोख पाहिजे.
कोणी अट घातली?
ही अट म- म- मुलीच्या मावशीने घातली.
मुलीच्या मावशीने?
हां.
बरं.
मुलीच्या आ आईची तब्येत खराब असते, तिच्या आजारपणासाठी तिच्या मुलीला मुली मुली हे तर कमवत होती ना, ते असं काय काम करत असेल तर त्या दोन लाख रुपये त्यांना आणि मग ते लग्न करून घ्या तुम्ही, इतर खर्च न करता.
हं. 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 बरं, मग पुढं काय काय म्हणजे कसं कसं म्हणजे तुम्ही ती अट मान्य केली?
मग आधी आम्ही मान्य केली.
हं.
सन मग तिथून आम्ही इकडं आमच्या घरी आलो जुन्नरला.
हं.
आणि इथं आल्यामुळे आम्ही मग अ, इथून सगळं म झालं ठरलं आणि मग ना कुलस्वामी वडद ट्रस्टला ते आपण लग्न करायचं ठरवलं त्यांची आम्ही त्या दिवशीच.
बरं. हं.
मग ती आम्ही म्हटलं एवढी घाई कशासाठी करायची ना.
हं.
ते म्हटले मुलीची आई आजारी असती, उद्या काय कमी जास्त झालं तर त्याला कोण जबाबदार, असं तसं ती म्हणली ती त्याने आम्हाला.
म्हणजे त्या मंडळींनी काय केली की उरकून घ्यायची?
हां, घाई केली का का नको बुवा, हे आजच आज उरकून घ्या.
हं. हं.
मग आम्ही इथून सगळे वडदला गेलो लग्नासाठी. हा इथंच परिस्थिती असंच.
बरं, आहे तसंच, कोणती तयारी न करता.
आहे तसं गेलो तसंच नव्हतं का आता. मग तिथं आम्ही अं, साडेसहाच्या सुमारास आम्ही लग्न लावून घेतलं. साडेसहा सात अकरा अकरा बारा दोन हजार चोवीस चोवीस हां.
किती तारीख होती ती? अकरा बारा दोन हजार चोवीस. बर. हं.
मग तिथून आम्ही लग्न लावून संध्याकाळी घरी आलो. ह्या लोकां
लग्नाला कोण कोण हजर होतं त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडून मुलीकडून त्याची मुलीची आई, मुलीचे मुलीची आई, म- तिची मावशी, दोन त्यांच्या तिथले कोणतरी बा- स्त्रिया होत्या आणि अं, तिचे मामा आणि तो ग- मावस भाऊ होता कोण मांडलेला, ते सगळे होते, चौघ पाच जण होते.
हं? मुलीकडनं? हं. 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 बर. म्हणजे लग्न वैदिक पद्धतीने झालं तिथं.
हां, वैदिक पद्धतीने झालं ते.
त्याचे फोटोग्राफ्स वगैरे सगळे तुमच्याकडे आहेत.
सगळे आहे आहेत.
बरं. त्याच्यानंतर पुढं काय काय झालं? लग्न झालं, तुम्ही घरी आले पुढं?
घरी आलो घरी आलो मग आम्ही इथं थोडं दीडबाव नाचवलं आणि मग त्यांना मग इकडे शेजारी आमची चुलतीचं घर आहे, तिथं आम्ही त्यांना पेमेंट करून टाकलं आणि ते गेले निघून.
हं. हं.
मग
पेमेंट कोणाच्या हातात दिलं ते?
ते ते मावशीच्या हातात दिलं होतं.
तिच्या मावशीच्या हातात.
हां, घरामध्येच आमच्या शेजारी चुलतीच्या घरामध्ये.
कुठं दिलं ते? कोणत्या? अच्छा, म्हणजे तुमची जे शेजारचे तुम तुमचं घर आहे त्याच्यामध्ये रोख स्वरूपात त्यांना मिळून टाकलं तुम्ही.
हां. हं, हं. त्या गोष्टी आणि त्याचा व्हिडिओ पण काढलेला आहे आपला, त्याचा व्हिडिओ पण आहे.
अच्छा, म्हणजे ते पैसे देतानाचे व्हिडिओ पण आहे.
व्हिडिओ का काढून ठेवलेला आहे.
ते लग्नाच्या झाले त्या दिवशी संध्याकाळी दिले आणि ते लोक लगेच निघून पण गेले सगळे.
संध्याकाळी दिलेले. ते लोक निघून गेले. हां.
त्याच्यानंतर पुढं
मुलं मग मुलगी आठ दिवस चांगली राहिली, वागत होती, चांगली राहत होती.
नाही, तुम्ही नंतर मग धार्मिक कार्यक्रम समजा पूजा वगैरे काय?
पूजा वगैरे घालायची होती त्यावेळेस ती म्हटली ना, मग चौथ्या दिवशी पिरियड आला ना, ती पूजा रद्द झाली.
बरं, म्हणजे चौथ्या दिवशी तुम्हाला पूजा घालायची होती, परंतु तिने कारण सांगितलं नाही की असं.
घालायची होती, ती म्हटली पिरियड हा नैसर्गिक आप हे मला हे आलेले, त्यामुळे मी काय घालू शकत, तुम्ही घालू नका, थोडे दिवस थांबा, असं विषय.
हम्म. हा. हम्म. मग त्यानंतर पुढं काय झालं?
पूजा घातलीच नाही.
म्हणजे तिने जे
पूजा घातलीच नाही.
घातलीच नाही.
सांगितलंय बुवा अडचण आलेली मला, तर आपण धार्मिक कार्यक्रम नंतर करू असं सांगितलं, बरोबर?
हां हां. हं, हं.
मग तुम्ही ती पूजा रद्द केली. त्याच्यानंतर पुढं काय, म्हणजे पुढं काय झालं?
पुढं मग अं, आम्ही शेतामध्ये गेलो, आम्ही आई आणि मी का कामाला.
हम्म.
तिला एक एक दिवस नेलं होतं शेतामध्ये. ती म्हटली मला काय जमत नाही. म्हणलं ठीक आहे, तू घरी काम कर ना. आई म्हटली आता मग आई म्हटली राहून तिला लगेच लगेच सवय कोणाला लगेच सवय नाही नसते कामाची बाबा शेतामध्ये काम.
हम्म, हम्म.
आई म्हटली राहून दे एक दिवस, तिला एक दोन दिवस राहून दे घरी, शिकल नंतर.
नाही, मी म्हटलं तुला करमत नाही ना, मग तिथे येऊन बस ना आमच्यापाशी. तर ती म्हटली एक दिवस आली ती, ती म्हटली नको मला नाही करमत शेतामध्ये पण.
बर बर.
मग म्हटलं थांब इथं घरामध्ये. तर त्याच्यानंतर ती असं सारखी फोनवर बोलायची बाहेर जाऊन. तर आमची लोकं यायची जायची ते सगळे म्हणायचे ती सारखी फोनवर प- बोलती, फोनवर बोलती, तुम्ही शेतात घेऊन या तिला. तर आम्ही एक दिवस नेलो होतो शेतामध्ये. त्याच्यानंतर मग चा आठ दिवसाच्या नंतर ते दोन लोकं आले तिच्यामधलेच आणि ती तिला घेऊन गेले.
हम्म.
ती सारखी फोनवर सांगायची, म्हणजे बोलायची सारखी फोनवर, तिचं कॉन्टॅक्ट चालूच असायचं.
हम्म. हम्म.
आम्ही म्हटलं बोलत असेल तिच्या नातेवाईकांसंग, तिच्या आईसंग.
आम्हाला वाटलं आ, त्यांची कोण असेल जवळचे कोणतरी असतील नातेवाईक, मग बोलते जाऊन बोलले आपलं एकदा दोनदा झालं तिचं शेत.
पण त्याच्या
आता ती म्हणलं त्या ते आम्हाला एवढं कळून नाही आलं का ती असं हे करते म्हणून असं खोटं नाटक
मग तर आम्ही तिला
तुम्हाला त्या दिवशी सकाळ संध्याकाळ लक्षात नाही आलं का?
बनाव. नाही नाही.
हम्म.
अहो, आम्हाला असं वाटलंच नाही निघून जाईन, निघून जायचं असं तर असा प्रकार घडवलाच नसता ना आपण.
हा, म्हणजे कधी आपल्या याच्यात असं झालं नाही त्याच्यामुळे तुम्हाला एवढं
झालंच नाही कधीच. हां, कुटुंबात असं कधी घडलंच नाही ना.
झालंच नाही, कोणाचंच नाही ना.
असं क- कसं काय होईल?
हम्म.
आपण मुलीप्रमाणे तिला जीव लावला, असं तसं हे आण ते आण.
घरामध्ये कशी वागायची?
घरामध्ये एकदम व्यवस्थित बघायची पार तिला काहीच म्हणजे असं कोणावर शंका जाणार नाही असं वाटत राहायची तर ती अशी पळून जाईल म्हणून.
वाटतच नव्हतं ती जाईन म्हणून. काम-बिम करायची व्यवस्थित, भांडे-बिंडे सगळं धुणं वगैरे सगळं व्यवस्थित करायची, जेवण करायची. आ, आम्ही शेतातून आलो का चहा वगैरे द्यायची आम्हाला. ती सगळं करायची ना आपल्या घरातल्या बाईसारखं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही ते जाय गेलो शेतामध्ये का इकडे हिचं फोनवर चालूच असायचं. आणि त्याच्यानंतर चार वाजता हे आमचे श- शेटे पाठीमागच्या मुलांनी सांगितलं का का संजू काकाची काकी दोन माणसांच्या बरोबर गेली निघून स्कूटीवरती.
हम्म.
तर आम्ही म्हटलो आता आमची जाऊबाई पाठीमागे राहतात, त्या म्हटलं अगं ती मुलगी तर गेली म्हणतात गाडीवरती निघून.
हम्म.
हं.
तर मग आम्ही मग तिथून पुढे शोध घेतला.
बरं.
तर त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलो अं, का आता काय करायचं बाई, तर मी ते मग बघितलं अशा लाईटी चालू, हे दरवाजा उघडा, हा दरवाजा उघडा, आणि बघत होतो ही तर गेली निघून. तर आम्ही मग क- कपाट चेक केलं, म्हटलं हिने काय नेलं का काय कपाटून बघ बघू द्या. तर साड्या वगैरे माझं काय होतं ते सगळं व्यवस्थित होतं, त्याच्यातलं तिने काहीच नेलं नाही. फक्त माझ्या मुलीने तिला दोन ड्रेस आणले होते, ते नवीन गाऊन आणला होता तो, एवढंच घेऊन गेली ती, बाकी काही नाही नेलेलं.
किती वाजता ती निघून गेली इथून?
चार वाजता सकाळी, हा संध्याकाळी चार वाजता मुलं शाळेतून येतात ना त्यावेळेस.
संध्याकाळी चार वाजता. संध्याकाळी. हम्म. त्यावेळेस तुम्ही शेतात होते दोघे,
हो, आम्ही शेतात होतो दोघं पण.
हां.
असंच गेलं दार उघडं ठेवून ती
म्हणजे घर बी उघडं ठेवून निघून गेली.
हां,
घरच उघडं ठेवून गेली. म्हणून तर आमच्या जाऊबाईंनी बघितलं, ते मुलं शाळेतून येत होते, तर आम्ही म्हटलं इथं कुठं भुयाळीकडं सिटी स्कॅन हा कॅमेरे बिमेरे
हम्म.
कॅमेऱ्यावर असतील चेक करावं.
आहेत का, तर ते नाही नव्हते तिथं कॅमेरे वगैरे काय
पण ते नाही कुठंच नाही भेटलं आम्हाला ते कॅमेरा.
कुठंच आढळून आली नाही.
नाही, नाही.
नाही नाही
नंतर काय संपर्क?
संपर्क काय ना, मग आम्ही दुसऱ्या दिवशी मिसिंग कंप्लेंट दिली पोलीस जाऊन.
हम्म.
नाही. त्याच्यानंतर आम्ही तिला फोन लावला, याने फोन लावला, ती बाई ती मधुस्ती होते ना ती लोक, त्यांना आम्ही फोन लावला, म्हटलं बघू आता मिळाली तर, गेली तर जाऊ दे, आता ती गेलीच आहे, आता ती काय जा येण्यासाठी गेली नाही, पण आपल्यावर शंका नको ना काही कुठे गेली उद्या
हम्म. हम्म. हम्म.
मग तिच्या मावशीला फोन लावला होता त्या दिवशीच.
आपल्यावरती.
ती मावशी म्हटली दोन दिवसांनी येईन ती. ती काय दोन दिवसांनी आलीच नाही. आणि मावशीचा फोन पण सगळ्यांचे फोन बंद होता त्यांनी.
हा ती बाई होती ना जमवायला, तर तिला आम्ही सांगितलं लगेच असं असं झालंय, ती मुलगी काय आमच्याकडे नाही, ती निघून गेली, ते दोन माणसं आले आणि ती त्यांच्या गाडीवर निघून गेली.
हा. हम्म.
मग आम्ही तेव्हापासून ते प्रकरण हे चालू केलं, असं कंप्लेंट वगैरे देऊन टाकले.
नाही नाही, ते जे तुमचे मामा जे होते, मामांचे मित्र होते गंभीरे डॉक्टर, त्यांच्या हॉटेलमध्ये ते लोक यायची ना, मग तुम्ही त्यांच्या कानावर घातला काय विषय?
हं. हां, हां. घातलं ना.
हम्म.
त्यांनी घातला, त्यांनी त्यांची चौकशी पण केली, पण ते ते जे राहायचे ना ते पळून गेले सगळे.
त्याची मावशी कुठली होती?
मावशी आमचे मामा जे होते ना, ती मावशी तिकडली होती अ, अकोल्याची.
अकोल्याची.
त्याची मावशी.
हां, ते ते गंभीर आणि ते मामा आमचे ते त्यांच्या घरी जाऊन आले, तर तिथून ती पळालेली सगळं.
हम्म.
ते कोणच नाही.
म्हणजे ते फेक पत्ता होता त्यांचा.
सगळा फेक पत्ते होती त्यांची.
आणि ती मुलगी कुठली होती?
ती नाशिकची मुलगी होती.
तिकडे गेलते का तुम्ही?
हां, तिकडे आमच्या मामा ती चौकशी करून आले. ते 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 त्या पत्त्यावर कोण पण राहत नाही ते.
मग तुम्ही पुढे पोलिसात तक्रार दिली का?
दिलीत ना पोलिसांना तक्रार दिलेली मी.
हं.
मिसिंग कंप्लेंट केली पहिली, नंतर मग अ, ते मिसिंग कंप्लेंट मी काय ते सा मिळून नाही आली, मग एस एम केली मी, एफ आर दाखल करायला लावली त्यांना त्याच्यावरती.
हं.
अजून काही एफ आर दाखल झाली नाही त्यांची.
बरं.
आज आज जवळ सात सात महिने झालेत.
हं.
जुन्नर पोलीस स्टेशन काय दखल घेत नाही या गोष्टीमध्ये काहीच.
म्हणजे.